अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास पालकांनी देऊ नये, असे अधिकारी प्रशांत वसंत साळे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन सांगली यांच्याकडून आवाहन करण्यात आले आहे.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगलीतर्फे अल्पवयीन म्हणजेच सोळा ते अठरा वर्षे वयाचे मुले वाहन चालविताना दिनांक एक चार तेवीसपासून आजपर्यंत पंचावन्न केसेस केलेले आहेत. पालकांनी मुलांची अनुमती काढल्याशिवाय वाहन मुलांच्या हातात देऊ नये. तसे वाहन दिल्याचे आढळून आल्यास त्या वाहनावरती केसेस केले जातील. त्यानुसार पालकांना पंचवीस हजार दंड किंवा तीन वर्षे कारावासाची तरतूद आहे. तसेच त्या मुलाचे पंचवीस वर्ष वय पूर्ण झाल्याशिवाय त्यांना लायसनला अप्लाय करता येणार नाही. तरी मी प्रशांत वसंत साळी, सहाय्यक प्रादेशिक परिवहन सांगलीतर्फे आवाहन करतो की लहान मुलांच्या हातात वाहने देऊ नये.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.